कोटीची लँड डील झाली त्याच्याबद्दल शून्य केस आहे म्हणजे आपण साधा मराठी माणसांनी आता ह्यांनी पण रजिस्ट्रेशन केलं असेल त्याचे पैसे घेतात तुम्ही एखादी आईने मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात त्याच्यावरती जीएसटी लावतात म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडनं साध्या माणसांना ओरखतय आणि अठराशे कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फीवरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही मग रजिस्ट्रेशन कसं झालं डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं आणि त्याच्यावरती शून्य केस लागते हीच तर लक्ष आहे ना आपल्याला ही स्ट्रॅटेजी सगळीकडेच आहे ना मला असं वाटतं की आशिष शेलारजी त्यांनी पण सांगितलंय त्यांनी त्यांच्या मतदारसंघात मतदार दाखवले मत म्हणजे असं फक्त आम्ही बोलत नाही आहोत पण तुम्ही पण बोलताय ना मग काढा सगळे दुबार मतदार मत, आणि हो। मत बिहारमध्ये तर तुम्ही आकडेवारी तुम्हीच दाखवताय की साडेचार कोटी मतदार होते आणि सात कोटीच्या पेक्षा वरती जास्ती मतदान झालंय मग हे वरचे मतदान कुठून आले आणि आपण सगळे बघतो की मुंबईतनं महाराष्ट्रातनं ट्रेन भरभरून लोक गेली त्यांनी तिथे मतदान केलं आता इथे महाराष्ट्रात मतदान करतील आपल्याकडे निवडणूक आयोग तर काय बोलायचंच नाही पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही काय ते चाललंय आणि सुमो मोठं करा ना तुम्ही प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जात आहे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चाललीय तीन वर्ष तीन वर्ष तुम्ही पक्षची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढा बिझी आहे की त्याला वेळच देत नाही त्याच्यामुळे कोणाला बोलायचा असाच प्रश्न आहे पण चुकीच आहे ना हे एखाद्या माणसाचा पक्ष आहे तो तुम्ही पक्षच बळकावून घेत आहे आणि तुम्हाला व्हॉइसच नाही कुठे मग तुम्ही कोणाकडे न्याय मागणार आपण न्यायदेवतेकडे बघतो आणि न्यायदेवता जर या एवढ्या इम्पॉर्टंट केसमध्ये जर एवढी बिझी असेल की आता जर जानेवारीची डेट लागली मी तो पण इलेक्शन होऊन जातील मग काय मग काय फरक पडतो अजून तीन वर्ष याला काहीच अर्थ होत बोलत नाही ना एकीकडे आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही भरपूर काम केलंय तुम्ही निवडून येणार आहात मग या ना सरळ मैदानात आणि लढा ना हे असं चोरी छुपे कशाला करताय सतरा सतराशे अठराशे कोटीची लँड डील झाली त्याच्याबद्दल शून्य केस आहे म्हणजे आपण साधं मराठी माणसाने आता ह्यानी पण रजिस्ट्रेशन केलं असेल त्याचे पैसे घेतात तुम्ही एखादी आईने मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात त्याच्यावरती जीएसटी लावतात म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडनं साध्या माणसांना ओरखतय आणि अठराशे कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फी वरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही मग रजिस्ट्रेशन कसं झालं जाला। दिलंच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं आणि त्याच्यावरती शून्य केस लागते हीच तर लोकशाही आहे ना आपण तुम्ही पेपर दिले ते जरा वाचा म्हणा थोडासा वेळ काढा आपल्या राजकीय कारकिर्दीत आणि तुम्ही ज्या केसेसचे पेपर दिलेले रजिस्ट्रेशनचे जे अख्ख्या चॅनल झळकलेले झळकलेले ते बघा वाचा जरा मला अभिमान आहे खूप अभिमान आहे मी पण वाट बघते माझ्यावरती कधी पडेल होती। माती होती बाई मी पण काल व्हिडिओ बघितला मातीनी माखलेला होता आपण तुम्हाला खरं सांगू का यांना निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात जसं सा परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघडताय तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत जी सरकारी आहेत ती तुम्ही रिफर्बिश करा ना आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का तर तसं सा तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत आम्ही आमची नावं देणार होऊ देणार नाही काही हो। करते आम्ही आपण आता विचार करायचं की त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्र किती महाराष्ट्र महाराज किती, किती महत्वाचे छत्रपती शिवाजी महाराजांना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्यातनं कळतं ना ते येऊन गेले पण इनॉग्रेशन करायला त्यांना वेळ नाही हे आपल्याला कर... आपण समजून घेतलं पाहिजे काल तर मी लाइटिंग बिटिंग सगळं बघितलं मला तर कुठे काम बाकी देते आणि होतं बाकी तर चार पाच महिने कशाला झाकून ठेवतात करून टाकायचं ना काम किती वेळ लागतो आम्ही पण घ्यायला तयार होतो मला अभिमान वाटतो एकदम मी बोली ना की आमच्या पोराचा मला अभिमान आहे साहेबांनी त्यांच्या पहिल्या ब्लू प्रिंट मध्ये सांगितलं होतं कोणीही बोललं नव्हतं की छत्रपतींचा पुतळा समुद्रात बांधून हजारो कोटी खर्च करण्यापेक्षा महाराजांचे जे कडकिल्ले जिथे स्वतः महाराजांचा पद झालाय ते तुम्ही रिज्युमिनेट करा आता आपल्या इकडचे मुंबईतलेच किल्ले बघा बांद्रा किल्ल्यावरती परवा पार्टी चालू होती माहिमच्या किल्ल्यावरती झोपडपट्टी आहे तुम्ही सांगा बघू एखाद्या सरकारला की हा किल्ला तुम्हाला मिळेल पटकन जातील रजिस्ट्रेशन करून ते किल्ले पण ताब्यात घेतील आता कोणाकडनं घेतली कोणाकडनं घेतली परमिशन झोपडी बांधायला कोण कोणाकडली परमिशन घेता आपण ज्या झोपड्या वाढलेल्या बघतो कोणाच्या परमिशन असतात किल्ल्यांवरती तुम्ही झोपड्या बांधता आपण आता इथे एक इथे बांधा बघू ऑफिस लगेच येऊन तोडतील की नाही मग आपल्याला वेगा नाही आणि त्या लोकांना वेगा नाही असं आहे का तर तसं सांगा मग मग आम्हाला पण म्हणणं चांगलं आहे ना भाऊ हो एकत्र लढताय चांगलं आहे